मग काय मित्रांनो, आपल्या इन्स्टा आणि यूट्यूब फॅमिली तुमचं स्वागतच आहे आणि ब्लॉगमध्ये पण स्वागत आहे. आम्ही चाललेलो आज आमोशामुळं बाळूमामाला आदमापूरला चाललेलो. 10 जणी होतो आम्ही. बसलो मग मिरज जंक्शनवरनं कोल्हापूरला. कोल्हापूरला उतरलो. उतरल्यानंतर मग काय मित्र मित्र मस्त्या मजा करत चाललेलो. ते झाल्यानंतर सणा टिरी पळालं मित्र पुढं. ती आम्ही वॉल क्रॉस करत होतो. आता चढून येडा आणून कुठं जावं म्हणलं, म्हणून चढून क्रॉस करायला लागलो वॉल. वॉल क्रॉस करताना मित्र मित्र एकामेकाला वर खेचत होते. खेचत खेचत मग मी बिन गेलो वर आणि आलो मग पुढं. जरा नाश्ता करावा म्हणलं, मग सगळ्यांनीच घेतलं वडापाव. जाम होतं बरं का वडापाव इथलं. खाल्लं मग सगळ्यांनी एक एक वडापाव. वडापाव खाऊन झाल्यानंतर आलो मग बस स्टँडवर. बस स्टँडवर लागलेली नुकतीच शिवशाही. शिवशाहीतच बसावं म्हणलं. आता मग बसलो आम्ही शिवशाही. शिवशाहीत बसल्यानंतर मज्जा मस्ती केली. बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हणून चालू झाली शिवशाही. सणा टिरिरी बाळूमामाच्या दिशेने चाललेली शिवशाही. आदमापूरला आज लयच गर्दी असते मित्रांनो. आमोशा असल्यामुळं लयच गर्दी असते. जातानाच मग काय निसर्ग नजारा लयच चांगला दिसला. त्यांचा घेतला व्ह्यू. निसर्गात लयच आता रम्य वातावरण झालंय पावसामुळं. ती झाल्यानंतर आलो देवालयात. आदमापुरात लयच भारी प्रसन्न वातावरण आहे मित्रांनो. करमतंय बरं का बाळूमामाच्या परिसरात. आणि सगळे आज भंडारा लावून पिवळं खोर झालती आणि भारी वाटत होतं सगळंच. ते झाल्यानंतर आम्ही म्हणलं पाया पडून यावंच लागतं. सगळे मित्र लोक आम्ही आलो तो पुढं. पुढं आल्यानंतर मग काय दोन तीन राहिलेले मागं, त्यांची वाट बघितली म्हणून थांबलेलो इथं भंडारा हे लावून ताईटमध्ये. आले मग सगळे मित्र. मित्र आल्यानंतर म्हणलं आता दर्शनाला जावंच लागतंय. सँडीबाय, गणेशबाय आणि शुभम, अभिभाय आणि <clears throat> ऋषीभाय ही सगळे आम्ही मित्र लोक चाललेलोच. तिथं आलो मग तिथं घेतलं दोन तीन फोटो. ती झाल्यानंतर आता म्हणलं महाप्रसाद घ्यावाच लागतोय. सगळे मग महाप्रसाद एकाच वळीत आणि सगळे चाललेलो महाप्रसाद घ्यायला ताटे घेऊन. ताटे घेऊन जातानाच मग काय घेतला व्ह्यू. व्ह्यू घेतल्यानंतर ती झाल्यावर चाललेलोच पुढं. पुढं जाताच म्हणला मग दुसऱ्या मजल्यावर जावा. दुसऱ्या मजल्यावरच गेलो मग आम्ही महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी. दुसऱ्या मजल्यावर बसलेलो मग खालीच फरशीवर. मग घेतला महाप्रसाद थोडा थोडा आणि केला ग्रहण. ग्रहण केल्यानंतर महाप्रसाद सँडीबाईला लयच आवडला महाप्रसाद. मग सँडीबाईने नादच खुळा म्हणला. ती झाल्यानंतर आलो आम्ही पुढं. पुढं आल्यानंतर आता काय आमची दोन तीन मित्र लोक घुमले जत्रेत. जत्रेत घुमल्यानंतर त्यांना हुडकायला गेली दोन तीन जण. ती झाल्यानंतर सगळे आले एका मेळाव. सगळे आल्यानंतर आम्ही गेलो मग पाया पडाय पुढच्या देवळात. पुढच्या देवळात पाया पडाय आल्यावर मग आम्ही तिघच पुढं होतो, त्यामुळं पडलो कणकण पाया. पाया पडल्यानंतर सगळं बघितलं बाळूमामा कसं दिसत होतं आधी आधीची प्रतिमा. ती झाल्यानंतर सगळीच आली एका जागेला. की एका जागेला आल्यानंतर पाया पडली सगळीच. सगळे पाया पडल्यानंतर आम्ही निघालो माघारी. माघारी जाताना अजून एकदा बाळूमामाच्या चरणाला मस्तक टेकवावं म्हणलं, त्यामुळं आलो माघारी. टेकवलं सगळ्यांच्या चरणाला मस्तक आणि चाललोच माघारी. मग आम्ही हे दाखवलं तुम्हाला बिल्डिंग. बिल्डिंग दाखवल्यानंतर आम्ही बसलो बसमध्ये. धावपळ लय झाली बरं का मित्रांनो, त्यामुळं आता झोपलेली सर्व मित्रजण मित्रजण झोपलेली आणि मज्जा मस्करी बंदच होती झोपल्यामुळं.
आणि ताईट झोपलेली सून, त्यांना कळलं बी ना व्हिडिओ कधी घेतला. ती झाल्यानंतर आलो आम्ही कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचं दर्शन घेतल्याशिवाय कसं जावं, त्यामुळे आलो महालक्ष्मीला सगळेच मित्रजण. आता कंटाळलेले होते सगळेच मित्रजण, त्यामुळे त्यांचा व्हिडिओज घेतला नाही. बघितलं शिल्प लयच भारी होतं. जर त्या वेळेस येतोय पण ह्या वेळेस जरा वेगळं दिसत होतं, निसर्ग वातावरण पण वेगळंच होतं. त्यामुळे निरखून बघितलं आज मंदिराला. मंदिरात गेलो, मग दुरूनच दर्शन घेतलं. मग दर्शन झालं देवीचं, लयच प्रसन्न टवटवीत चेहरा दिसत होता देवीचा आज. त्यामुळं आम्ही मागणं मागितलं, आमचे मित्र सगळे चांगले राहावं आणि आम्हाला चांगल्या परीक्षेत मार्क पडावे. ती झाल्यानंतर सणाना रेल्वेत बसलो आणि माघारी कवठे महांकाळकर फिरलो आणि पंचगंगा दिसली रस्त्यात मध्ये आणि पूर आलता बरं का पंचगंगाला. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.